दापोली केळशी येथून चार लाखाचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. दापोली तालुक्यातील केळशी किनारा मोहल्ला येथून अबार इस्माईल डायली वयवर्ष बत्तीस यांच्या राहत्या घराच्या मागून पडवीमधून चार लाख रुपयांचा अंमली पदार्थ माल जप्त करण्यात आलाय. दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका गडद लाल सोनेरी रंगाच्या प्लास्टिक वेस्टर्न असलेल्या आणि आतमध्ये हिरव्या रंगाच्या वेस्टनामध्ये तपकिरी रंगाच्या वासाचा नऊशे अठ्ठ्याण्णव किलोग्रॅमचा चरस एका प्लास्टिकच्या रॅपरमध्ये गुंडाळण्यात आला होता. लाल रंगाच्या वेस्टनावरती इंग्रजी सहा गोल्ड असं लिहिलेल्या त्याचप्रमाणे कोरियन भाषेमध्ये मजकूर लिहिलेल्या पांढऱ्या रंगाची कापडी पिशवी सहित अंमली पदार्थ दापोली पोलिसांनी आरोपीच्या राहत्या घरातून जप्त केली आहे.
दापोली पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, साडेतीन वाजता सुमारास, दुपारी साडेतीन वाजता सुमारास अब्रार इस्माईल डायली वय बत्तीस वर्ष हा इसम चरस नावाचा अंमली पदार्थ विक्री करता बाळगून असल्या अस- असताना आम्हाला मिळून आला आहे आणि त्याला ताब्यात घेऊन दापोली पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी आठ क सह वीस ब दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मान्य पोलीस अधीक्षक साहेबांच्या सूचनेनुसार रत्नागिरी शहर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही अंमली पदार्थ सेवन विक्री होता कामा नये याबाबत आम्हाला सक्त सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही अंमली पदार्थ विक्री करणारा, सेवन करणारा याच्या याविरुद्ध कारवाई सक्त केलेली आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे आणि ही कारवाई केलेली आहे. समुद्रकिनारी मागील वर्षी कमीत कमी दोनशे बहात दोनशे बहात्तर बॅग बॅग्स चरस अ, अंमली पदार्थ असणाऱ्या बॅग्स मिळून आल्या होत्या आणि त्यातील अ, काही बॅग्स कोणाकडे असतील तर त्या तात्काळ ते पोलीस स्टेशन जमा करायचे आहेत. समुद्रकिनारी असे कुठले बॅग्स मिळून आले असतील तर ते पोलीस पोलिसांना कळवायचं आहे. ते जर स्वतःकडे बाळगलं तर या पद्धतीची अ, केस आपल्या विरुद्ध अ, करण्यात येईल.